आज आपण बघणार आहोत हिरव्या मुगाची आमटी कशी बनवायची ते. चला तर मग बघूयात रेसिपी. तर यासाठी इथे सर्वप्रथम मी मूग जे आहेत ते शिजवून घेतलेले आहेत. तर फोडणीसाठी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे, तसेच एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि फोडणी तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण, खोबरं आणि कढीपत्ता याची पेस्ट टाकायची आहे. तर साधारण मोठा एक चमचा याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि कढीपत्त्याची पेस्ट टाकलेली आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मध्यम आकाराचा टोमॅटो इथे आपल्याला बारीक चिरून टाकायचा आहे. आणि आता हे सर्व पदार्थ छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हलवायचे आहेत. तर टोमॅटो पटकन शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ आपल्याला टाकायचं आहे, ज्यामुळे जे टोमॅटो आणि कांदा जो आहे तो लवकर शिजतो. आणि चमच्याने असं दाबायचं आहे, त्यामुळे टोमॅटो हा चांगला स्मॅश होतो आणि एकजीव होतो. तर अशा प्रकारे इथे फोडणी आपली जी तयार झालेली आहे, याच फोडणीमध्ये आता आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर किचन किंग मसाला इथे मी टाकलेला आहे. तर तुमच्याकडे जो गरम मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकता. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण चटणी टाकायची आहे. सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हे छानपैकी एकजीव करून घ्यायचे आहेत आणि तेल सुटलं पाहिजे मसाल्याला. त्यानंतर यामध्ये शिजवलेले मूग टाकायचे आहेत. मूग शिज शिजवताना याला तीन ते चार शिट्ट्या दिलेल्या आहेत. तर हे सगळे मूग याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. व्यवस्थित हलवायचं आहे आणि पाहिजे एवढी पाण्याची कन्सिस्टन्सी याच्यामध्ये टाकायची आहे. शक्यतो जास्त पातळ करायची नाही आहे आमटी, त्याच्यामुळे थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. खलबत्त्यात मी लसूण आणि खोबरं चेचलं होतं, तर ते पाणीही याच्यामध्ये मी टाकत आहे. तर इतकी सोपी mugachi aamti आहे. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला एक छानपैकी एक उकळी आणून द्यायची आहे. मस्त उकळी येत आहे आता.
आमटीला आपल्या छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं छान ही उकळी आल्यानंतर आमटी आपली सर्विंगसाठी तयार आहे. तर कशी वाटली ही mugachi aamti? डायरेक्ट मूग शिजवून घेऊन त्याची ही आमटी झटपट तयार होते. याला मोड आणायची गरज नाही. ऐन वेळेला जर कुठली आमटी करायची असा जर प्रश्न पडला असेल तर अशा वेळेस ही झटपट तयार होणारी आमटी आहे आणि चवीला तर एकदम छानच लागते आणि फार कमी वेळात तयार होते. तर तुम्हीही नक्की बनवून बघा आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.